धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात असलेल्या कनगई या गावी राजेश प्रेमसिंग पावरा याने त्याचा मामेभाऊ रणजित भाट्या पावरा किरकोळ कारणातून वाद झाल्याचा राग मनात धरत डोक्यावर विळ्यानं वार करत गंभीर जखमी केलं होतं. यावेळी रणजित पावरा याला उपचारासाठी नेत असताना त्याचा मृत्यू झाला होता. दरम्यान रणजितच्या भावाच्या फिर्यादीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानं राजेश पावरा हा फरार होता. तो रत्नागिरी या ठिकाणी पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळताच आज शिरपूर तालुका पोलिसांनी धुळे बस स्थानक परिसरात सापळा रचत पावरा याला अटक केली आहे.
दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास कनगई या गावात राजेश प्रेमसिंग पावरा याने त्याचा मामेभाऊ रणजित भाट्या पावरा याला किरकोळ कारणावरून त्यांच्यात वाद झाल्यानंतर विळ्याने डोक्यावर पाठीमागच्या बाजूला मारून गंभीर दुखापत केली होती आणि त्या दुखापतीनंतर रणजितचा उपचाराला घेऊन जात असताना रस्त्यात मृत्यू झाला. याबाबत रणजितचा भाऊ भोंग्या भाट्या पावरा याने शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. सदर फिर्यादवरून पोलीस स्टेशनला गुरण एकशे शहाण्णव ऑब्लिक चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी राजेश पावरा हा गुन्हा घडल्यानंतर फरार झाला होता. वरिष्ठांनी गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्याचा शोध घेण्याबाबत आम्हाला निर्देश दिले होते आणि तो रत्नागिरीला पळून जात आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्याला धुळे बस स्थानक येथून शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या एका टीमने सापळा रचून ताब्यात घेतले. त्याने नंतर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि सदर घटनास्थळाचा फॉरेन्सिक टीमसह जाऊन पंचनामा करण्यात आला. घटनास्थळावर पडलेला विळा हा सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे.
आरोपी राजेश यानं रणजितची हत्या का केली याचा तपास शिरपूर तालुका पोलीस करतायत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या नेतृत्वामध्ये शिरपूर तालुका पोलीस पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. राजकुमार जैन, Maza Maharashtra न्यूज, शिरपूर.